हाय मैत्रिणींनो, पूजा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. तुम्ही मला आज गाऊनमध्ये बघत असाल. हा आज गडबडले होती म्हणून साडी काय लवकर नेसली नाही आहे, पण ब्ला गाऊन घातला आणि चुलीवर चपात्या करून घेतल्या सकाळ सकाळ. हो का, ही माझी भाऊजाई आहे, चपाती शेकत होती. मग मी म्हणलं आपलं हे करून घ्यावं. परत चपात्या उरकून घरातली कामं आवरून सहा वाजले बघा जायला यात्रेत. बघा यात्रेत गेलो, ग एकदम गर्दी होती आणि गच्च यात्रा भरलेली होती. हे पुढं तुम्हाला दिसणार नाही अजून, अजून थोड्या वेळानं तुम्हाला दिसेल यात्रा गच्च भरलेली. हे घोडा फ्रेम घेतली बघा एक, ती लावायचं म्हणत होती सगळे घरात म्हणून घेतली मी. परत मग यात्रेत फिरलो फिरलो फिरलो. रात्री नाही नाही म्हणलं तरी रात्री आम्ही साडे दहा वाजता घरी आलो. आणि तिथनं पुढं मग स्वयंपाक होता सकाळचा थोडाफार, मग थोडंफारच केलं, भात आणि भाजी केली नुसती आणि मग जेवलो. आणि हे बघा आम्ही रसाच्या गाळ्यात होतो, म्हणजे रस प्यायला लागलेली सगळी, मग आम्ही तिथंच थांबलो. मग रस पिऊन झाल्यावर मग तिथनं हललो. मग काय येताना गर्दी इतकी की गाड्यांना जागाच नव्हती. मग तसंच आलो तरी चालत निम्यापर्यंत, आणि परत मिस्टरांनी आणलं आम्हाला सगळ्यांना. परत हो काही माझी आम्ही तिकडं गेलतो जरा पाहुण्यांकडं, माझी म्हणजे भाऊजाईची बहीण बी ह्याच गावात आहे ना, मग ती भाऊजाई आमची तिकडं गेलती. मग तिकडचं जरासं थोडंसं घेतलं आहे. आणि त्यांचं हो काही शेळ्यांचं ही गोटा आहे बघा कसला भारी केलेला आहे. आणि कोंबड्यांना पण असं करून ठेवलं आहे त्यांनी. नारळाची बाग आहे त्यांची आणि केळाची आहे. मग तिथलं थोडंफार पोरगी गेलती माझी, म्हणून मुलीने माझं थोडंसं तिथलं घेतलं शूट. हे बघा हे गुलाबाची फुलं वगैरे, इतकी छान गुलाबाची फुलं होती का नाही, मस्तपैकी गुलाबाची फुलं आलती बघा. हो का, बघून मन प्रसन्न वाटतं एकदम असं गुलाब बघितल्यावर. मला तर लय आवडतात गुलाबाची फुलं. मग परत तिथनं ती आली सगळी दुपारनं. मग मिस्टर पण आमचे मिस्टरांच्या आमच्या मावशी वारलेल्या तिकडं गेलते. मग तिकडून आल्यानंतर मग आम्ही सगळे यात्रेत गेलो. आणि यात्रेतनं आल्यानंतर मग तेवढं सगळं झालं. मग हे आज सकाळचं आहे बघा, आमच्या नंदाबाईंनी भाजी आणलेली. आणि ही परवा दिवशी आमची मम्मी आलती ना, त्या दिवशी भाजी आणलेली. हो का, किती काय काय घेऊन आलती, मुळा पालक वगैरे ही सगळं काढून देत होती मला. मग काढून दिल्यानंतर मग मी सगळं उचलून ठेवलं सगळं. म्हणजे असं माहेरचं काहीतरी आलं तर आनंद वाटतो का नाही, मग तसंच मला आनंद मावत नव्हता. आणि माझ्या आईवडिलांनी म्हणजे माहेरकडून माझ्या भाज्या जी आलं ना, तर मला एक आठवडा मी बाजारलाच जात नाही, एवढं काय आणतात मला. मग माझ्या नंदाचा मुलगा बघा झाडावर चढून रामफळ काढत होता, भाचा माझा. आणि त्यांना त्याला ओरडत होतो आम्ही, चढू नको चढू नको म्हणून, की खाली ये पाय घसरल तसं असं म्हणून. आणि ही बघा बच्चा पार्टी कशी बसली. परत ही झोपली ती जरा वेळ. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.